नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण खास लाडू बनवणार आहोत. त्यासाठी थोडंसं कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, 2 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि बेसन मध्ये मध्ये थोडं थोडं तूप टाकत भाजून घ्यायचे, म्हणजे बेसन चांगलं भाजलं जातं. इथे 5 ते 6 मिनटं झालेत, बेसन भाजलं गेले माझं. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी रवा टाकायचा आणि परत 5 मिनटं आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. इथून इतके मला 10 मिनटं इथे बेसन भाजायला लागलेत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकूया, मिक्स करूया आणि अर्धी वाटी मी इथे केशरयुक्त दूध टाकलेलं आहे, म्हणजे बेसनचे दाणे रवाळ होतात. आणि अर्धी वाटी डेसिकेट कोकोनट टाकलेलं आहे. चांगलं भाजून झालं, कढई उतरायची आणि ह्याच्यामध्ये थोडीशी वेलदोडीची पावडर आणि 2 वाट्या साखर. सर्व मिश्रण एकजीव करून झालं की परत एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि व लाडू वळायला घ्यायचे. खूप टेस्टी आणि सुंदर लाडू होतात, तोंडात टाकताच विरघळणारे. नक्की असे लाडू करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट.